लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रजनी खूप टेन्शनमध्ये असते, म्हणून ती सगळं काही कलाला सांगते आणि कला मात्र सोहमशी बोलायला त्याच्या रूममध्ये जाते. तर तिच्या बोलण्यावरनं सोहम तिच्यासमोर कबूल करतो की तो कोणाच्या तरी प्रेमात पडला आहे. मात्र तो कलाला सांगत नाही की ती व्यक्ती कोण आहे. पण कलाही त्याला फोर्स करत नाही आणि कलाही त्याचं म्हणणं आणि त्याच्या मनामध्ये जी काही अडी निर्माण झालेली असते, ज्यामुळे तो सॅड झालेला असतो, ते मात्र कला दूर करते आणि त्या गोष्टीमुळे सोहमला खूप फायदा होतो. त्यामुळे त्याचा मूड चेंज होतो आणि तो तिला thank you म्हणतो. त्यानंतर कला ही किचनमध्ये निघून जाते आणि त्यावर रजनी म्हणते की झालं का बोलणं? तेव्हा ती म्हणते हो झालं, आता सगळं व्यवस्थित आहे, आज आपण सोहमच्या आवडीचा स्वयंपाक करू. तेव्हा रजनी म्हणते हो, बटाट्याच्या काचऱ्या करू. तर ती हसते आणि त्यावर ती पुढे म्हणते हो, पण फक्त सोहमला आवडतात म्हणून नाही हं, त्या तुलाही आवडतात हे मला माहिती आहे, तू एकदा बोलली होती. तेव्हा मात्र कलाला हसू येतं. इतक्यात सोहम रूममधनं खाली येतो आणि तो म्हणतो काय रजनी, आज काय स्पेशल? तेव्हा कला म्हणते सोहम. तर तेव्हा सोहम म्हणतो एवढं चालतं का वहिनी आमच्यात? तर तेव्हा तिलाही हसू येतं. पुढे रजनी म्हणते आज ना बटाट्याच्या काचऱ्या, पण तुला आवडतात म्हणून नाही बरं का, कलाला सुद्धा आवडतात, असं ती म्हणते. इकडे मात्र तो म्हणतो ठीक आहे, मग मी आता जातो आणि पेंटिंग पूर्ण करतो आणि असं म्हणून तो रूममध्ये निघून जातो. इकडे आता कला म्हणते मॅडम मी सुद्धा जरा हिशोब आहे तो पूर्ण करून घेते. तर त्यावर रजनी म्हणते हो तू कर, मी हे करून घेईल. असं म्हणताच ती ड्रॉवरमधनं पेपर काढू लागते. तेवढ्यात तिचे जे डिझाईनचे पेपर असतात ते सगळे खाली पडतात आणि तिथे तेवढ्यात अद्वैत पोचतो. अद्वैत ते सगळे पेपर उचलतो आणि आता मात्र कलाला खूपच भीती वाटते, कारण सगळे डिझाईनचे पेपर अद्वैतच्या हातात आलेले असतात. मात्र पुढील भागात आपण बघणार आहोत की अद्वैतच्या हातातले सगळे पेपर कला ओढून घेते आणि अद्वैत म्हणतो का सगळे ओढून घेतले माझ्या हातातनं? तेव्हा कला म्हणते अरे काही नाही. तर तेव्हा पुढे रजनीच त्याला बोलू लागते अरे ते सगळे हिशोबाचे पेपर आहे, ते हिशोब करणार होते. तर मात्र कला अद्वैतला म्हणते चल आता मी तुला घरचा हिशोब पण शिकवते, असं म्हणून ते दोघेही डायनिंग टेबलवर येतात आणि इकडे आता रोहिणी तिथे बसलेली असते, त्यांना काही कळतच नाही की यांचं काय चालू आहे. तर रजनी म्हणते काय कुठल्याही गोष्टीवरनं तुम्ही भांडता का रे? तर तेव्हा तो म्हणतो असं काही नाहीये आणि असं म्हणून तो तिथनं निघून जातो. इकडे मात्र कला मोठा श्वास घेते की बरं झाले आज वाचले. आणि तेवढ्यात तिथून सगळे निघून गेल्यानंतर मात्र रोहिणीला एक डिझाईनचा पेपर तिथंच सापडतो. रोहिणी म्हणते ही तर म्हणत होती की हिशोबाचे पेपर आहे, म्हणजे असं काही आहे, आता या गोष्टीपर्यंत जायलाच हवं, असं म्हणून ती हसू लागते. आणि आता त्या डिझाईनच्या पेपरचा फायदा करून रोहिणी लवकरच घरामध्ये मोठं वादळ आणणार आहे आणि आता कला हे डिझाईनचे कामं कसे करते हे पूर्ण चांदेकर घरासमोर अगदी वेगळ्याच पद्धतीने मांडणार आहे, ज्याचा मात्र पुन्हा कलाला खूपच त्रास होणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.